श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. जगद्गुरु श्री संत तुकोबाराया अभंग गाथा अभंग 1348. तुम्हा आम्हा जव झाली या समान, तेथे कोणा कोण सन्मानी. उरी तो राहिले गोमटे गौरव, ओढे माझा जीव पायांपाशी. नेमपणे नेनपणे आम्ही आळू ओरसे, बोलावी तो रसे शब्दरत्ने. तुका म्हणे लळे पाळी ओ विठ्ठले, काहे उरविले भेदाभेद. देवा, तुमच्या माझ्यात समानता आली तर कोण कोणाचा बहुमान करायचा? देहभावाची जाणीव आहे तोपर्यंत तुमच्या आमच्यात भेद राहणार नाही. यामध्ये तुमचे मोठेपण अधिक आहे म्हणून तुम्ही जीव तुमच्या पायाकडे ओढ घेत आहे. आम्ही नेनतेपणाने प्रेमाने तुम्हाला अळवीत राहू. रसभरीत शब्दरत्ने आमच्या मुखातून तुम्हीच वदविता. तुकाराम महाराज म्हणतात, ओ विठ्ठला, लेकराचा हा हट्ट पुरवा. हे भेदाभेद का करू दिले, उरू दिले? 1349. नको माझे मानू आहाच ते शब्द, कळवळ्याचा वाद करीतसे. कासयाने बळ करू पायांपासी, बाकावी ते दासी करुणा आम्ही. काय मज चाड असे या लौकिके, परी असे निके अनुभवाचे. लांचावल्यासाठी वचनांची आळी, टकळ्याने गोळी जवळी मन. वाटतसे आस पुरविसी ऐसे, तरी अंगी पिसे लावियेले. तुका म्हणे माझी येथेची आवडी, श्रीमुखाची जोडी इच्छितसे. देवा, अतिशय तळमळीने मी तुझ्याशी बोलत आहे, तरी माझे शब्द अर्थहीन बाष्कळ मानू नको. मी कशाच्या बळावर तुमच्यावर जबरदस्ती करू की आम्ही दासांनी केवळ करुणा भाकावी. देवा, खरोखर मला लौकिकाची ऐहिकाची काही आवड नाही. मला केवळ सत्याचा अनुभव घेण्याची आवड आहे. तुमचे स्वरूप दिसावे म्हणून मी फार अधीर झालो आहे. तेच पिसे घेऊन तुमच्या भोवती माझे मन घोटाळते आहे. तू माझा हट्ट पुरवशील, हट्ट पुरा करशील या विचाराने माझ्या हृदयाला तुझा ध्यास लावून घेतला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुझ्या श्रीमुखाचे दर्शन व्हावे हीच इच्छा आहे, त्याची तीव्र ओढ लागली आहे. 1350. जन्मा आलियाचा लाभ पद्मनाभ दरुषणे, म्हणून लवला आहे पाय आहे चिंतित. पाठीलागा येतो काळ तू कृपाळू माऊली, बहु उसंतीत आलो तया भ्यालो स्थळासी. कोण्या उपाये हे घडे भव आंगडे सुटकेचे, तुका म्हणे तू जननी ए निर्वाणी विठ्ठले. 1350. पद्मनाभ विष्णूचे दर्शन होणे हाच मनुष्य जगातील खरा लाभ आहे, म्हणून मी त्वरेने श्रीहरी चरणाचे चिंतन करीत आहे.
काळ सतत पाठीशी लागला आहे, त्याच्या हातून सोडवणारी तू प्रेमळ आई आहेस. त्या काळ पुरुषाला भिवून मी जन्मोजन्मी तुमचे चिंतन करीत आहे. संसाराच्या पाशातून कशी सुटका होईल हे सांगता येत नाही. तुकाराम maharaj म्हणतात, हे विठाई आई, तू या संकट काळात धावून ये व या काळाच्या हातून मला सोडव. 1351. जेणे वाढे अपकीर्ती सर्वार्थी ते वर्जावे, सत्य तर ते रुचे सत्य रुचे भलेपण वचन ते जगासी, होईल ते शूर त्यागे वाऊगे ते सारावे, तुका म्हणे खोटे वर्म निंद्य कर्म काळी मा. ज्या कामामुळे आपली अपकीर्ती वाढते ते काम निश्चितच वर्ज्य करावे. समाजात सत्य बोलणे, प्रामाणिकपणे वागणे लोकांना प्रिय वाटते. खोट्याचा त्याग करून जगामध्ये शूर म्हणून किती कीर्ती करावी. तुकाराम maharaj म्हणतात, वेदशास्त्रांनी लोकांनी जे कर्म निंद्य ठरविले ते कर्म करण्याने काळीमा लावते. 1352. याची सवे लागली जीवा गोडी हे वासंगाचा, परते न सर्वे दुरी क्षण हरिपासुनी झाले तरी काय तंट, आता चटन संडे तुका म्हणे चक्र चाळे वेडबळे लाविले. मला भगवंतांच्या सहवासाची गोडी लागली, त्या गोडीचीच आवड राहिली आहे. देवापासून एक क्षणभरही दूर जावेसे वाटत नाही. या श्रीहरीचा छंद समाजात बोभाटा निर्माण करतो, पण मला त्याची पर्वा नाही. मला जी सवय लागली ती कधी जाणार नाही. यामध्ये रहस्य असे आहे की मुद्दामच त्यानेच आम्हाला त्याच्या भक्तीचे वेड लावले आहे, असे तुकाराम maharaj म्हणतात. 1353. याचा तव हाची मोळा देखिला डोळा उदंड नेदी मग फिरो मागे, अंगा अंग संचरे कागा याची नेना खोडी जिभा जोडी करीतसे, पांघरे ते बहु काळे गोंगडिये ठाईचे, अंगी बसेची ना लाज नमने भाज कोणाची, सर्व साक्षी अबोल्याने दुश्चिंत कोणी नसावे, तुका म्हणे धरिला हाती मंग निश्चिंती हरीने. 1354. एकदा का याला पोट भरून उदंड पाहिले की डोळ्यांना याला पाहावेसे वाटते, याची सवय लागते. मग या भक्त भगवंतांचे नामस्मरण करून लागतो, त्यामध्ये तल्लीन होते, म्हणजे पुन्हा संसाराकडे प्रवृत्त होऊ देत नाही. आपण त्याच्या ठाई संचरतो अशी या देवाची करणी तुम्ही ओळखत नाही का? तो जिभेला नामाची गोडी लावतो, ती प्राचीन काळापासून काळे घोंगडे पांघरतो, ती त्याची मूळ स्वरूप स्थिती आहे. कृष्णवर्णाचे त्याचे दिव्य रूप आहे. तो कशाची लाज बाळगीत नाही. ही कोणाची बायको आहे यासंबंधी तो हा विचार करीत नाही. अबोल्याने आहे तरी सर्व साक्षी आहे, त्याविषयी कोणीही उदास असू नये. सर्वांनी त्याचे भजन करावे. तुकाराम maharaj म्हणतात, या श्रीहरीने ज्याला हाताशी धरले त्याच्या हिताची निश्चिंती झाली असे समजावे.
1354. प्रसिद्ध हा असे जगा अवघ्या रंगा रंगाचा, तरी वाटा न वजे कोणी नारायणी गरबुडी. बहुता ऐसे केले मागे लाग लागे लागेना, हो का नर अथवा नारी लहान तोरी आदी. झाले वेगळे लोकी पुरे मंगनुरे समूळ, कळेना तो आहे ऐसा कोणी दिशा बहु थोडा. तुका म्हणे दुसऱ्या भावे छाया नावे न देखवे. 1354. सर्व रंग रूप आकार हा एकमेव श्रीहरीच आहे अशी याची जगात प्रसिद्धी आहे. नारायणाच्या छंदामुळे घर बुडते म्हणून याच्या वाटेला कोणी जात नाही. पूर्वी याने कित्येकांना नादाला लावले, याच्या भक्तीत लीन झाले, त्याचा थांगपत्ता लागला नाही. पुरुष अथवा स्त्री, लहान असो किंवा मोठा, सर्वांचा स्वीकार करतो. एक वार भक्त भौतिकांचे पाश टाकून भगवंतामध्ये रमले की त्याचे समूळ उच्चाटन होते. हा कोणत्या दिशेला राहतो, तो लहान अथवा मोठा आहे, कसा आहे कळत नाही. म्हणून देवाशिवाय सामर्थ्यवान शक्ती दुसरी कोणी आहे असे दुजाभावाने पाहू नये. आपली सावली सुद्धा देवच आहे असे जाणावे. 1355. न संडावा आता ऐसे वाटे ठाव, भयासी उपाव रक्षणाचा. म्हणूनी मने वाळियले मन, करिया कारण चाड नाही. नानावी उपाधी करोनिया मूळ, राखता विटाळ तेची व्हावे. तुका म्हणे येथे नवेंचे वचन, निजी खून निज खून सापडली. सर्व प्रकारच्या भयापासून रक्षण करणारे हरीचे चरण मला सापडले आहेत, त्यामुळे ते चरण कधी सोडू नये असा मी निश्चय केला आहे. मनातील संकल्प विकल्प नाहीसे करून मन ही ईश्वराकडे वळविले आहे. त्यामुळे आता कोणत्याही प्रकारचे तर्क वितर्क यांची आवश्यकता नाही. हा सर्व नाशिवंत प्रपंच उपाधिमूलक आहे. प्रपंचाला दिले महत्त्व दिले तर स्वतःला उपाधी रूप व्हावे लागते, म्हणून त्याच्याकडे लक्ष देऊ नये. तुकाराम maharaj म्हणतात, या नाशवंत प्रपंचासंबंधी मी अधिक बोलणार नाही, कारण मला आत्मसुखाची जाणीव झाली आहे, त्यामुळे काही बोलावे असे वाटत नाही. 1356. सत्तेचे भोजन समयी आतुडे, सेवनई गडे रुचीनेसी. वर्मे भ्रम नेला झाले एकमय, हृदयस्ती सोय संग झाला. कोथळीस जमा पडिले संचित, मापल्याचा वित्त नेम झाला. तुका म्हणे धनी ऐसे झालो आता, करीन ते सत्ता माझी आहे. 1356. भुकेच्या वेळी आपल्या अधिकाराचे भोजन वेळेनुसार उपलब्ध झाले की बरे वाटते, त्याचे सेवन रुचकर होते. त्याचप्रमाणे भक्तीचे रहस्य उमगले, संसाराचा भ्रम आभास संपला, सारे जग देवरूप स्वरूप झाले आहे. कारण माझ्या अंतरातील देव त्याची संगत मला सदैव लाभली. माझे जे संचित कर्म आहे ते सारे हरीच्या व्यापक स्वरूपात लय पावले. राहिलेले प्रारब्ध कर्म भोगायचे असा निश्चय झाला आहे. तुकाराम maharaj म्हणतात, मी एवढा सामर्थ्यवान धनी झालो आहे की आता मी जे करीन तेच घडेल. आता मी येथील सत्ताधीश आहे.
1357. देईल ते उणे नाही याचे काही पदरी, पाहिजे ते संचित आता येथे सत्ता करावया. गुणा ऐसा भरणा भरी जो जे चारी ते लाभे. तुका म्हणे देवी देव फळे भाव आपुला. देव 1357. देव देईल तर त्याच्याकडे काहीही उणे नाही, परंतु देवावर आपला स्वामित्व गाजवण्यासाठी पुण्यसंचय पाहिजे. गाईला जो जसा जसा भरपूर सकस चारा घालील त्याप्रमाणे त्या प्रतीचे दूध त्याला मिळणार. तुकाराम maharaj म्हणतात त्याप्रमाणे देवावर तुमची जशी श्रद्धा असेल त्याप्रमाणे देव त्याला तसे फळ मिळते. 1358. तेव्हा होतो भोगाधीन तुम्हा भिन्न पासुनी, आता बोलो नये ऐसे अनारिसे वेगळे, सन्मुख झालो स्वामीकडे. भव आंगडे निराळे चिंतिले ते चिंतामणी, फिटे धनी तो द्यावे. सहज स्थिती आहे अंगी प्रसंगी ते वंचेना. तुमची देवा धरिली कास केला नास प्रपंचाचा. तुका म्हणे जाणोनी वर्मे कर्मा कर्मे ठेविली. देवा, मी तुमच्यापासून भिन्न होतो त्यावेळी माझे प्रारब्ध भोग भोगीत होतो. आता तुमच्या सन्निध झालो तेव्हा भोगाविषयी काही बोलू नका. मी माझ्या स्वामीच्या सन्मुख आलो आणि संसाराचे अंगवस्त्र बाजूला झाले. चिंतामणी माणसाची पाहिजे ती इच्छा पूर्ण करतो. स्वाभाविक गुण प्रसंग झाला तरी लपत नाहीत. हे देवा, मी तुमची कास धरली आहे तेव्हा माझ्या संसार बंधनाचा नाश झाला आहे. देवा, तुमची सारी वर्मे जाणल्यानंतर मी कर्म अकर्म सोडून तुम्हाला शरण आलो आहे, असे तुकाराम maharaj म्हणतात. 1359. केला कैवाड संतांच्या आधारे अनुभवे खरे अळो आले. काय जीवित्वाची धरोनिया आशा वावे गर्भवासा पात्रा भेने. अबाळीने जावे निश्चिंत्याच्या ठाया रांडा रोटा वाया करू नये. तुका म्हणे बळी देता ते निदान भिकेसाठी कोण राज्य देतो. आम्ही संतांवर विश्वास ठेवून आपल्या पारमार्थिक कल्याण साधावे म्हणून एक युक्ती केली आहे. आम्ही केले ते योग्य आणि सत्य केले हे अनुभवाने कळून आले. जीवित्वाची आशा धरून भक्ती करण्याचे भय धरले तर पुढे गर्भवास भोगावे लागतील. म्हणून जननिंदा सोसून अवहेलना सहन करून हरिभक्ती न सोडता अंतिम ध्येयापर्यंत प्रत गेले पाहिजे, नाहीतर देह विक्रय करणाऱ्या रांडेप्रमाणे व्यर्थ जगणे होईल, म्हणजे जीवन व्यर्थ होईल. ते मी करणार नाही. जीवाची आभाळ करून निश्चित मोक्षाप्रत जावे. ते सहज विना परिश्रम मिळत नाही. भिक्षा मागून कोणी राज्य देईल का? जीवाची पर्वा न करता देवाची सेवा करावी लागते, असे तुकाराम maharaj म्हणतात. 1360. संगतीने होतो पंगतीचा लाभ अशोभी अनुभव असी जेते. जैसी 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 तैसी असो पुढिलांचे सोयी धरिती हाती पायी आचार्ये. उपकारी नाही देखत आपदा पुढिलांची सदा दया चित्ती. तुका म्हणे तरी सज्जनांची कीर्ती पुरवावी आरती निर्बळाची.
संतांच्या संगतीत राहिल्याने त्यांच्या पंक्तीचाही लाभ आपोआप होतो. त्यांच्या पंक्तीत आम्ही अशोभनीय असलो तरी तसे संतांच्या सोयीने चालू. ते पुढे जाताना आमचा हात धरून आम्हाला पायी चालवतील व आपणास योग्य ठिकाणी पोहोचवतील. संत महात्मे पुढिलांवर उपकार करण्याची संधीची वाट पाहत नसतात. त्याच्यावर आपत्ती आली तर उपकार करायचे अशी त्यांची वृत्ती असते. त्याच्या मनात सदैव दयाभाव वसत असतो. तुकाराम maharaj म्हणतात, दुर्बळाची आस सतत पुरवितात अशी सज्जनांची कीर्ती असते. 1361. करिता विचार सापडले वर्म, समूळ निश्रम परिहारांचे, मज घेऊन या आपणांसी द्यावे, साठी जीवे भावे नारायणा. उरी नाही मग पडदा का आला, स्वमुखेची भला करिता वाद. तुका म्हणे माझे खरे देणे घेणे, तुम्ही साक्षी जाणे अंतरीचे. हे देवा, सूक्ष्म विचारानंतर संसार भ्रमाचे समूळ निरसन तेही विनाश्रम करण्यासाठीचे वर्म सापडले. हे नारायणा, तुम्ही आमचा जीवभाव घ्या आणि मला आपल्यात मिसळून घ्यावे. मी तुमच्या सामावलो नंतर तुम्ही जे द्याल ते घेण्यास मी कुठे उरलो. देवा, देण्या घेण्याच्या व्यवहारात मर्यादा कशी पडली? तुम्ही स्वतः या वादाचा निवाडा करावा. तुकाराम maharaj म्हणतात, नारायणा, माझे देणे आणि घेणे हा व्यवहार खरा चोख आहे, याला पुरावा आपणच अंतरसाक्षी आहात. 1362. आता देह अवसान हे जतन तोवरी, गाऊ नाचू गदारोळे, जिंको बळे संसार याची जीव अभिमाने, सेवाधने बळकट, तुका म्हणे नसरे मागे होईन लागे आगळा. आता देहात अवसान आहे तोपर्यंत हरिभक्तीमध्ये तल्लीन होऊन गाऊ, त्या छंदात नाचू, मोठ्याने हरिनामाचा घोष करू, त्या बळावर संसाराला जिंकू, सेवाधनाच्या अभिमानाने शक्तिवान होऊन जीवन जगू. तुकाराम maharaj म्हणतात, आता मी मागे हटणार नाही. या निष्ठेच्या सामर्थ्यावर जगातील अति उच्च पद मिळवीन. 1363. कुळीची हे कुळदेवी केली ठावी संतांनी, बरवे झाले शरण गेलो उगविलो संकटी, आणिला ही रूपाबळे करोनी खळे हरिदासी. तुका म्हणे समागमे नाचो लागलो प्रेमे. वैष्णवांच्या कुळाची कुळदेवता पांडुरंग आम्हाला संतांनी दाखविली, त्याला मी शरण गेलो, हे बरे झाले, त्यामुळे सर्व संकटातून बाहेर आलो. त्या विष्णुदासांनी परमभक्तीची करून निराकार देवाला सगुण सुंदर रूपास आणले. तुकाराम maharaj म्हणतात, मी या वैष्णवांच्या संगतीने प्रेमाने नाचू लागलो. 1364. ज्याने आड यावे काही त्याचे नाही बळ आता, मन येथे साह्य झाले हरीच्या धाले गुणवादी, चुकुरतो गेला काळ झालो बळ संगांचे, तुका म्हणे धरू सत्ता होईल आता करू ते. 1364. परमार्थाला विरोध करीत होते ते शक्तिहीन झाले आहे. ते मन आता श्रीहरी गुण गायनात तृप्त होऊन मला सहाय्य करीत आहे.
संत संगतीचे बळ अंगी असल्यामुळे उगीच भटकत फिरण्याचा भ्रमाचा काळ आता गेला. तुकाराम maharaj म्हणतात, आता आम्ही सर्व सत्ताधीश झालो आहोत, म्हणून आम्ही करू तेच होईल. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. mauli ज्ञानेश्वर maharaj की जय.